स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, माझी चालली सकाळच्या नाश्त्याची गडबड. तर बघा, इकडं डोसा केलेला आहे, इकडं बटाटा केलेला आहे. तर सकाळच्या पारी लय गडबड असती या, म्हणजे लय धावपळ असते माझी, म्हणजे सगळ्याच गृहिणींची असते धावपळ, तशीच माझी पण असते या. कामाला जायचं असतं या ह्यांना, पोरांची शाळा असते या, त्यामुळं नाश्ता जेवण जिथल्या तिथं म्हणजे टायमावरती द्यायला लागत या. त्यामुळं काही व्हिडिओ काढण्या जमत नाही, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओसाठी प्रयत्न करते बरं का व्हिडिओ काढण्याचा. तसाच आज थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या बघा, दुपारची पण स्वयंपाकाची माझी गडबड चालली आहे, कारण ह्यांची आज दुपारची शिप होती. तर त्यासाठी मी मला एक भाकर केलेली आहे, डाळ केलेली आहे आणि कांद्याची पात सुकी केलेली आहे डब्याला ह्यांच्या नेण्यासाठी. माझी चालली होती स्वयंपाकाची गाय गडबड. तेवढ्यातून हे मला म्हणलं की उरक लवकर, आपल्याला जायचं आहे. आता कुठं जायचं आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दिसेलच. मला पण नवलच वाटलं, हे काय ह्यांनी मला शंकराच्या मंदिरात घेऊन आल्यात. तर सगळ्यांनी देवाचं दर्शन घ्या बरं का. ह्या बघा, लय भारी आहे मंदिर, इतकं छान आहे ना, लय म्हणजे लय छान आहे. तुम्हाला संपूर्ण मंदिर मला दाखवायचं होतं, पण झालं असं की ह्यांना कामाला जायला उशीर होत होता, म्हणून आम्ही दर्शन घेतलं आणि लगेच तिथून लगबगीने निघालो. तर ह्या बघा, इतकं सुंदर मंदिर आहे ना. तर बघा, इथं आले ना या मंदिरात मी की माझं मन लय प्रसन्न होतं. तर बघा, आले घरी. घरी आल्यावरती पहिलं तर मी व्हिडिओ काढलं आणि व्हिडिओ काढलं आणि आपल्या दुसऱ्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ टाकलेले आहेत. नक्की आपल्या दुसऱ्या पण चॅनलची गाडी घ्या बरं का. तर हे बघा, कसा असाच राडा टाकून गेली होती हा, कारण ह्यांनी लय गडबड केली होती मला जाण्यासाठी, कारण ह्यांना कामाला जायचं होतं ना, त्यामुळं. मग घरातलं काम आवरसपर्यंत संध्याकाळ झाली. मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची गडबड, दुपारच्या चपात्या होत्या, म्हणलं चला आता मसाले भात द्यावा म्हणलं ठोकून. मग मसाले भात आता करणार आहे. दुपारच्या चपात्या आहेत, डाळ आहेत, त्याच्यावरतीच आता मी आम्ही बागावणार आहे. आणि दाजींचं काही नाही, दाजींचा डबा दिलेला आहे, त्यामुळं आता काही दाजींचं टेन्शन नाही संध्याकाळच्या जेवणाचं. तर चला, एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.